श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या दिवशी करा हे उपाय. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. सुगंध, फुले, धूप, दिवा लावून देवाची पूजा करा. पाटावर पांढऱ्या रंगाचे कापड पसरून त्यावर हळद कुंकवानी अष्टकोनी कमळ बनवावे. त्यानंतर कमळावर मध्यभागी ब्रह्मदेवाची मूर्ती ठेवून पूजा करावी. गणपतीची आराधना करावी. ओम ब्रह्माय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. विधिपूर्वक ब्रह्मदेवाची पूजा करावी. कडुलिंबाच्या पानाची पावडर बनवून त्यात मीठ, हिंग, जिरे, काळी मिरी, साखर घालून सेवन करावे. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील. शारीरिक वेदना दूर होतात. चैत्र नवरात्रीची सुरुवातही याच दिवशी होते. अनेक जण या दिवशी घटस्थापना करून उपवास करतात. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा केल्याने समृद्धी, सुख आणि ऐश्वर प्राप्त होतं.